जुन्या काळात लगन सरी जर राहिली तर नवरदेव डफळ वाजवत त्या नवरदेवाला नेत, पण जिकडे तिकडे DJ संस्कृती आल्याच्यानं पारंपरिक डफळं, हलगी याचा झाला सत्यानाश. पण यवतमाळ जिल्ह्यातले सुप्रसिद्ध चार डफळ वाजवणारे काही माणसं आहेत. दादा, gavran90 तुम्हाला विनंती करते की तुम्ही एखादी गावरान चाल वाजवूनच दाखवा आता.
धन्यवाद.
तर माझ्यासोबत पारंपरिक डफळी वाजवणारे सचिन दादा आहेत यवतमाळ जिल्ह्यात. आजकाल ज्याच्या त्याच्या लग्नात लेवलं की म्हणजे DJ लाव, पण हे जे माणसाच्या हातून वाजवायची कला आहे, तर सचिन दादा, कसं काय जुळलं बाबा हा शौक, तुम्हाला सांगा जरा सर.
माझे नाव सचिन, हे माझा मोठा भाऊ सचिन कुचिन, आम्हाला दोघाला सचिन कुचिन म्हणतात. मी दिग्रस तालुका, जिल्हा यवतमाळ या गावाचा रहिवासी आहे. माझं मूळ गाव जोगलदरी. आणि हे छंद आम्हाला असा जोपासला की आमच्या समाजातनी, बंजारा समाजातनी पहिलेपासून ढाले म्हणून आहे, तर त्यांनी आम्हाला थोडाफार उच्च हे दिलं. समजा आम्ही लग्नात बोलवतो यायचे नाही, तर आम्हाला त्यांच्या बघू बघून आम्हाला हे वाजवण्याची कला अवगतली. कला अवगतलीमुळे म्हटलं पैसे पण येते, आपलं सर्व सर्व गोष्टी चालते आणि आपल्या बंजारा समाजाची संस्कृती पण समोर वाढते. म्हणून याच्यासाठी हे म्हणजे डपडी वादक म्हणजे हलगी पथक हे आम्ही नाही का वाजवण्याचा प्रयत्न केला. तर प्रयत्न आमचा चालूच आहे. हे दोघं अनुज आणि प्रेम, हा, हे भुलाई गावाचे आहे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आम्ही आलो इथं रविभाऊसाठी, हा, ते निवडून आले पाहिजे आणि त्यांना तिकीट मिळाली पाहिजे, हा, याच्यासाठी आम्ही वाजवण्यासाठी आलो यवतमाळ जिल्ह्याहून.